नाही नाही मी बसणार आहे परत बाहेर जाऊन परत येतो मान्य महोदय काल सोलर इंडस्ट्रीज नागपूरमध्ये जो काही त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्यामध्ये दुर्दैवाने काही का, कामगारांचा मृत्यू झाला त्या संदर्भातला विषय आज या सभागृहात उपस्थित झाला होता त्यावरचं निवेदन मी या ठिकाणी करतोय सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड गाव चाकडोह बाजारगाव अमरावती रोड तालुका काटोल जिल्हा नागपूर या कारखान्यात दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास स्फोटाची घटना घडली सोलर इंडस्ट्रीज इंडिया लिमिटेड गाव चाकडोह बाजारगाव अमरावती रोड काटोल जिल्हा नागपूर या कारखान्यात संरक्षण विभागाकरता लागणाऱ्या विस्फोटकाचे उत्पादन केले जाते कारखान्यातील कामगारांची संख्या सुमारे तीन हजार चारशे असून कारखान्यातील कामगारांना किमान वेतन देण्यात येते कारखान्यातील कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन या इमारतीत टी एन टी आणि आर डी एक्स च्या कच्च्या मालाचा वापर करून हँड ग्रेनेड बनवण्यासाठी लागणाऱ्या पेलेटची निर्मिती केली जाते दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीसच्या रोजी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान कारखान्यातील कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन मध्ये नेहमीप्रमाणे काम सुरू करण्यात आले होते उपरोक्त ठिकाणी टी एन टी फ्लेक्स चाळणीमध्ये चालत असताना दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी नऊच्या सुमारास स्फोट झाल्याने कास्टिंग प्रोसेस हाऊस नंबर दोन ही इमारत कोसळून त्या ठिकाणी काम करणाऱ्या एकूण नऊ कामगारांचा घटनास्थळी मृत्यू झाला मृत्यूमध्ये सहा महिला कामगारांचा तसेच तीन पुरुष कामगारांचा समावेश आहे घटना घटनास्थळास जिल्हाधिकारी नागपूर औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाचे संचालक अप्पर संचालक व वरिष्ठ अधिकारी पेट्रोलियम व स्फोटके सुरक्षा विभागाचे अधिकारी बाम शोधक व निकामी पथक दहशतवाद विरोधी पथक फॉरेन्सिक तज्ञ पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांनी भेट दिली असून पुढील चौकशी करीत आहेत त्याचप्रमाणे घटनास्थळी राज्य आपत्ती निवारण दल उपस्थित झाले आणि ढिगाऱ्याखालील अडकलेले मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत पाच कामगारांचे वा मृतदेह काढण्यात आलेले आहेत मृत कामगारांपैकी आठ कामगार हे राज्य विमा योजनेत नोंदणीकृत असल्याने त्यांना राज्य कामगार विमा योजना कार्यालयाकडनं नियमानुसार पेन्शन मिळणार आहे तसेच एक मृत कामगाराच्या वारसांना नुकसान भरपाई कायदा एकोणीसशे तेवीस भरपाई मिळणार आहे व्यवस्थापनाने मृत कामगारांच्या वारसास लाख रुपये अनुदान देण्याचे मान्य केले आहे मुख्यमंत्री निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख देण्याचे मुख्यमंत्र्यांनी घोषित केले आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी हे जे सगळे कामगार आहेत यांना मी आता त्यांचे नाव सगळ्यांचे घेत नाही पण साधारणपणे ज्यांचा मासिक पगार तेरा हजार आठशे पाच होता त्यांना बारा हजार चारशे पंचवीस मासिक पेन्शन मिळणार आहे तेरा हजार एकशे बारा ज्यांचा पगार होता त्यांना अकरा हजार आठशे एक पेन्शन मिळणार आहे तेरा हजार एकशे बारा अकरा हजार एक असे वेगवेगळे म्हणजे जवळजवळ त्यांना जेवढा पगार होता तेवढीच त्यांना पेन्शन मिळणार आहे सानुग्रह अनुदान मिळणार आहे आणि नऊ म्हणजे एक जे मौसम राजकुमार पटले होते हे सुपरवायझर होते हे कामगार कॅटेगरीत येत नव्हते त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जे सानुग्रह अनुदान आहे ते या वीस लाख म्हणजे वीस लाखाच्या व्यतिरिक्त पंचवीस लाखाच्या व्यतिरिक्त त्यांना सोळा लाख एकोणपन्नास हजार सहाशे पंचवीस हे त्या ठिकाणी ई सीच्या माध्यमातून मिळणार आहेत यासोबत अध्यक्ष मोदय या संदर्भात सगळं सी सी टी व्ही फुटेज देखील म्हणजे स्फोट वायच्या क्षणापर्यंतच पूर्ण सी सी टी व्ही फुटेज उपलब्ध आहे फॉरेन्सिक विभागाने तिथल्या सगळ्या ज्या काही सॅम्पल आहेत ते सॅम्पल घेतलेले आहेत नियमानुसार आता तीनशे चार ए म्हणजे नेग्लिज डेथ बाय नेग्लिजन्स अशा प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर या संदर्भात अंतिम कारवाई जी आहे ती गुन्हा हा प्रशासनावरच दाखल होतो त्या ठिकाणी जे प्रशासन असतं त्याच्यावरच दाखल होतो त्याचा नियम आहे त्या नियमानुसार नियमा तीनशे चार ए दाखल झाला आहे आणि ज्यावेळी फॉरेन्सिकचे रिपोर्ट येतील त्या रिपोर्ट मध्ये आणि फॉर्च्युनेटली शेवटच्या क्षणापर्यंतचा सीसीटीव्ही फुटेज देखील उपलब्ध आहे कारण तिथे सीसीटीव्हीच्या सर्व्हिलन्स मध्ये काम चालायचं त्यामुळे त्या दोन्हीच्या आधारावर या संदर्भातला अंतिम निर्णय हा घेण्यात येईल चला दुसरं निवेदन पण आहे ना दोन निवेदन आहेत आता जी अगदी प्राथमिक जी काही परिस्थिती दिसते आहे त्याच्यामध्ये सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे घातपात आहे असं वाटत नाहीये पण तरी त्याच्यावर अंतिम जे काही आपल्याला सांगता येईल ते फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यावर सांगता येईल अध्यक्ष मोदय सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी संपूर्ण माहिती दिलेली या घटनेची अतिशय गंभीर अशी घटना आहे अध्यक्ष महोदय आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वारंवार या घटना घडतात ही पहिलीच वेळ नाही आहे माझ्या मतदारसंघात आहे वारंवार या वर्षातली तिसरी घटना आहे मागच्या वर्षी सुद्धा ही घटना घडली सर्वात महत्वाचं आहे की हे वारंवार अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडू नये यासाठी या स्वतः मॅनेजमेंट लक्ष द्यायला तयार नाही त्याच्यामुळे शासनाने त्यांच्यावर जे काही डिपार्टमेंट वगैरे असेल